आमदार राजेश पाडवी यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार का? कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता शिगेला. नंदुरबार जिल्ह्यातून कोणाची वर्णी लागणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष. भाजपा महायुती सरकारचा आज होणारा मंत्रिमंडळ विस्तार नंदुरबार जिल्ह्यात मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी होणारा हा मंत्रिमंडळ विस्तार महत्त्वाचा ठरू शकतो आणि यामुळे भाजपने काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यात शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल का, याबाबत कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोचली आहे. आमदार राजेश पाडवी हे दुसऱ्यांदा निवडून आल्याने आणि एक युवा नेतृत्व म्हणून त्यांना महत्त्व दिलं जात असल्याने त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी शहादा तळोदा मतदारसंघात अनेक महत्त्वाची कामे केली आहेत. पाडवी यांच्या कामगिरीला जनतेने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि त्याचमुळे त्यांच्या प्रभावामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता अधिक मजबूत दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात महायुतीचे 3 आमदार निवडून आले आहेत. यात भाजपाचे डॉक्टर विजयकुमार गावित, राजेश पाडवी आणि शिवसेनेचे आमशा पाडवी या आमदारांची भूमिका आगामी मंत्रिमंडळ विस्तारात महत्त्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर राजेश पाडवी यांच्या समावेशाची शक्यता कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच चर्चिली जात आहे आणि या निर्णयावर सर्वांचं लक्ष लागलं आहे. राजेश पाडवी यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल का, ह्या पुढील काही तासात स्पष्ट होऊ शकते, ज्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाढती उत्सुकता हा चर्चेचा विषय ठरत आहे.